नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited Beed यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन पुणे यांच्या तर्फे ही भरती परीक्षा घेण्यात येणार आहे. शेवटची तारीख पाहू शकता 20 जानेवारी 2025 आहे अर्ज करण्यासाठीची. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रात कार्यक्षेत्र असणाऱ्या Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited Beed, एकूण शाखा 46, 2200 कोटीचा व्यवसाय असणाऱ्या बँकेत प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अधिकारी पदे भरायची आहेत. त्यासाठी अपेक्षित पात्रता खालील निकषाप्रमाणे पात्रता असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पदसंख्या एकूण 18 आहे. पात्रता आवश्यक मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी MSc IT समतुल्य आवश्यक आहे. प्राधान्य असेल MCom, MBA, BE, BTech प्राधान्य असेल. अनुभव जो आहे इतर बँकेतील अनुभव असल्यास प्राधान्य असेल. वयाची मर्यादा जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंत. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजीची ग्राह्य धरली जाईल. यामध्ये शुल्क आहे लेखी परीक्षेसाठी 1000 अधिक 18% GST म्हणजेच 1180 रुपये. तरी वरील पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज, पूर्ण माहिती, CV व ईमेल ॲड्रेससह पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्या वेबसाईटवरील गुगल फॉर्मवरून जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 15 दिवसांच्या आत ऑनलाईन अर्ज पाठवायचे आहेत. यामध्ये परीक्षा शुल्क 1180 आहे. हे असोसिएशनच्या जे पत्ता आहे, ॲड्रेस आहे, बँक ॲड्रेस, या पत्त्यावर NEFTने जमा करायचे आहेत. आणि त्याचबरोबर जो लिंक देण्यात आलेली आहे पाहू शकता, ही जी लिंक आहे या लिंकद्वारे तुम्हाला ही महत्त्वाची माहिती फिलआउट करून यामध्ये तुमचं जे फी पेमेंट आहे, फी पेमेंटची जे तुमची ट्रान्झॅक्शन नंबर आहे, स्क्रीनशॉट आहे, हा अपलोड करायचा आहे. आणि अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj urban cooperative bank limited Beed यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.